स्विंगचे तीन प्रकार. फर्स्ट प्रकार स्टँडिंग स्विंग. दोन्ही हातांनी रोप वरती पकडायचा, आधी एक पाय ठेवून नंतर दुसरा पाय तिथेच ठेवून आणि स्विंग घ्यायचा, बॉडी पूर्ण स्ट्रेट. स्विंगचा दुसरा प्रकार सिटिंग स्विंग. डाव्या बाजूने रोप घ्यायचा, चेहऱ्याच्या समोर दोन्ही हातांनी रोप पकडायचा, एक स्टेप मागे जायचं आणि स्विंग घ्यायचा. स्विंगचा तिसरा प्रकार लाईंग स्विंग. दोन्ही हात ओटीपोटावर जवळ घेऊन एक स्टेप मागे जाणे, हात कोपरातून सरळ करणे व स्विंग घेणे.